ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा ग्रामदैवत सिद्ध रामेश्वरांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर आली असून त्यानिमित्ताने सोलापूर शहरात ठिकठिकाणी सराव नंदी ध्वजाचे पूजन करण्यात येत आहे शुक्रवारी बुधवार पेठ वडार गल्ली येथील चंद्रनील फाउंडेशनचे अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या निवासस्थानी रांगोळीच्या पायघड्या घालून बाद्यांच्या एक ते पाच नंदीध्वजाचे स्वागत करण्यात आले होते प्रारंभी नंदीध्वजांना हार व फुलांच्या माळांनी सजवण्यात आले तदनंतर महाआरती करून एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र सिद्धेश्वर महाराज की जय चा जयघोष करीत फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली यावेळी मंजूश्री बंदपट्टे राजन बंदपट्टे राधा बंदपट्टे नीला देवी बंदपट्टे अनिता बंदपट्टे नंदा कंदलगावकर नीलम मुद्दे आणि समस्त बंदपट्टे परिवार पंचकमिटी परिवार, वडार समाज, पंच समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा ही दिवाळीपेक्षा कमी नसून सोलापूरवासियांना सुख समृद्धी लाभावी असे साकडे सिद्धरामेश्वर चरणी सुशील बंदपट्टे यांनी घातले सिद्ध रामेश्वरांची जत्रा ही सोलापूरकरांसाठी दिवाळीपेक्षा काय कमी नाही आणि सोलापूर सिद्धरामेश्वरांची जत्रा मोठ्या उत्साहाने भक्तिभावनाने साजरी करत असते आणि दिवाळीपेक्षाही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते त्याचमुळे आम्ही या यंदाच्या वर्षी घरी पाचही मानाच्या काट्या एक ते का एक क्रमांक ते पाच क्रमांकाच्या घेऊन त्यांची पूजा केली आणि जो योग आम्हाला मिळाला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद आणि तमाम सोलापूरकरांना येणाऱ्या नवीन वर्षाचे आणि सिद्ध रामेश्वरांच्या जत्रेचे खूप खूप शुभेच्छा धन्यवाद